मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि त्यांचे अधीनस्थ असलेल्या कार्यालयामधील उपकरणे आणि साहित्य खरेदी प्रक्रियेतील आर्थिक अनियमितता तसेच लेखापरीक्षणातील मुद्द्यांची पूर्तता होण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव चंद्रकांत बडे यांनी नुकतेच एका पत्राद्वारे चौकशीचे आदेश दिलेत. दरम्यान विविध विभागातील पाच प्रमुख अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपये खरेदीतील अनियमितता संदर्भात चौकशी करून शासनाकडे तीस दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश अवर सचिव यांनी दिले आहेत. महाराष्ट्र शासन युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते खरात यांनी बुलढाणा येथील जिल्हा शल्यचिकित्सांच्या मार्फत त्यांच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध उपकरणे आणि साहित्य खरेदी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याबद्दल तक्रार नोंदवली होती. सदर अनेक तक्रारीच्या अनुषंगाने खरात आणि सिटी न्यूज टीम यांनी सातत्याने चिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या कार्यालयाचे लोक आयुक्त आणि उपलोक आयुक्त अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम बारा तीन मधील तरतुदीनुसार प्रस्तुत चौकशी ही विशेष तपास समितीकडून करण्याचे निर्देश पोलीस महासंचालक मुंबई यांना देण्यात यावे, अशी आग्रही मागणी सिटी न्यूज आणि खरात यांनी लोक आयुक्त, प्रशासन भवन, मंत्रालय मुंबई यांच्याकडे काही दिवस अगोदर एका पत्राद्वारे केली होती. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे अवर सचिव चंद्रकांत वडे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे रुग्णालयातील उपकरणे आणि इतर साहित्य खरेदीत झालेल्या अनियमिततेबाबत चौकशी करण्यासाठी पाच सदस्य समिती गठीत केली आहे. याबरोबरच आयुक्त, आरोग्य सेवा आयुक्तालयानं चौकशी समितीच्या चौकशी अहवालाच्या आधारे सदर गंभीर अनियमिततेस जबाबदार असलेल्या संबंधित जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि मुख्य प्रशासकीय अधिकारी तसेच इतर कर्मचाऱ्यांविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकाहत्तर मधील नियम बारानुसार आयुक्त विभागीय चौकशीचा प्रस्ताव पुढील पंधरा दिवस सादर करण्याचे आदेश दिलेत. शासनानं नेमलेल्या चौकशी समितीच्या अहवालानंतर जिल्हा शल्यचिकित्सक आणि इतर कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या कारवाईकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयात दोषी असलेले अधिकारी आणि काही कर्मचारी स्वयंघोषित राजकीय दबाव आणि राजकीय लोकांशी असलेले नाते समोर करून आरोग्य विभागात स्वतःची दादागिरी करून कित्येकांना वेठीस धरलं जात आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय, परंतु भ्रष्टाचाराच्या भानगडी अनेक. भ्रष्टाचारातून कमवलेली चलअचल संपत्ती ही सर्व काही पुरावे तक्रारकर्ते यांच्याकडे चित्रफित असून ते योग्य वेळेनुसार संबंधितांकडे देण्याचं बोललं जात आहे. या भ्रष्टाचारातून दोषींनी जमवलेली संपत्तीचा, त्यांची पूर्व परिस्थिती, आजची परिस्थितीचा पूर्ण हिशेब प्रशासनासमोर तक्रारकर्ता पुराव्यानिशी मांडणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामध्ये शहरी आरोग्य उपसंचालक आरोग्य सेवा मुंबईचे डॉक्टर संजीव कुमार जाधव यांनी समिती अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. तर इतर सदस्यांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूरचे कार्यकारी अभियंता, उपसंचालक आरोग्य सेवा अकोल्याचे अभियंता, प्रशासकीय अधिकारी, जिल्हा सामान्य रुग्णालय पालघरचे भाऊ सिन्नलकर, विनितीन काकडे लेखाधिकारी आणि भंडार पडताळणी अधिकारी कुटुंब कल्याण पुणे यांचा सदर चौकशी समितीत समावेश आहे. राज्य अवर सचिव यांनी दिलेल्या आदेशानुसार गठीत करण्यात आलेल्या पाच सदस्य समितीला सदर प्रकरणात सखोल चौकशी करून त्याबाबतचा सविस्तर अहवाल कोणत्याही परिस्थितीमध्ये तीन तीस दिवसाच्या आत शासनास तसेच आयुक्तालयात सादर करावयाचा आहे. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.